Navratri जवळपास संपत आले आहेत. शेवटचे दिवस म्हणजेच ashtami आणि navamiचा दिवस म्हणजेच kanyapoojan, kanyabhojan करावयाचा दिवस असतो. कन्याभोजनसाठी सगळीकडे सारखाच prasad बनवला जातो. त्या प्रसादामध्ये लाल चण्याची भाजी, शिरा आणि पुऱ्या असतात. मी तयारी कशी केली हे तुम्हाला मी दाखवते. इथे मी लाल चणे रात्रभर भिजत घातले. चणे धुवूनच भिजत घातले होते. सकाळी त्यातलं पाणी बदललं आणि नंतर कुकरच्या डब्यात ते काढून घेतले आणि परत पाणी घातलं, त्याच्यामध्ये मीठ घातलं, दालचिनीचा एक तुकडा घातला, त्याने चव चांगली येते म्हणून दालचिनीचा तुकडा पण मी त्याच्यामध्ये घातला. आणि मला त्याच्याबरोबर एक रताळंसुद्धा उकडायचं होतं म्हणून मी एक मोठं रताळं स्वच्छ धुवून घेतलं, त्याचे सात आठ तुकडे व केले आणि ते सुद्धा कापून त्याच्यामध्ये पाणी घातलं, मीठ घातलं आणि दोन्हीही चणे आणि रताळं दोन्हीही कुकरला एक चार ते पाच शिट्ट्या करण्यासाठी ठेवून दिलं. एकीकडे आपला कुकर होतं आहे तोपर्यंत मी पुऱ्या करायची तयारी घेतली. पुऱ्यांसाठी पीठ मळायला घेतलं. पीठ इथे मी पिठामध्ये मी मीठ घातलं आहे. नुसतं मीठ घालून तुम्ही मळलत ना थोडं तरी चालतं, पण मला त्याच्यामध्ये थोडीशी साखर आवडते, गोड पुऱ्या मला थोड्या आवडतात, म्हणून मी प्रत्येक वेळेला जेव्हा पण पुरीचं पीठ मळते तेव्हा त्याच्यामध्ये मीठ आणि साखर दोन्ही घालते. साखर अगदी थोडीशी घालते एक चवीपुरती. आणि पीठ आहे ना एकदम कडक भिजवून घ्यायचं, खूप पण जास्त कडक नाही आणि खूप पण जास्त नरम नाही, पण छान व्यवस्थित पीठ मळून ठेवून द्यायचं साईडला थोडंसं मुरवायला. त्याला पीठ बाजूला ठेवून द्यायचं आणि मी इथे शिऱ्याची तयारी करायला घेतली आहे. त्यासाठी इथे मी एक मोठी वाटी भरून रवा घेतला आहे. रवा हा बारीक रवा घेतलेला आहे आणि जेवढा रवा आहे तेवढंच मी इथे तूप पण घेतलं आहे. आणि तुपावरती ना हा रवा मी छान भाजून घेतला आहे. व्यवस्थित भाजायचा एकदम, त्यामध्ये अगदी कंजूसपणा करायचा नाही, बारीक गॅस करायचा आणि रवा जोपर्यंत रव्याचा रंग चेंज होत नाही ना तोपर्यंत हा रवा बारीक गॅसवर भाजत राहायचा, भाजत क ठेवायचा. बारीक गॅस करून रवा भाजून घ्यायचा. तोपर्यंत एका साईडला गॅसवरती मी एक पातेलं घेतलं, त्याच्यामध्ये मी साडेतीन वाट्या पाणी घेतलेलं आहे. साडेतीन वाट्या पाणी घेतलं, एक वाटी भरून साखर घेतली, सहा सात केशरच्या काड्या घातल्या आणि अर्धा चमचा वेलची पावडर घातली आणि हे पाणी मी इथे उकळवायला ठेवून दिले. पाणी उकळवायला ठेवलं तोपर्यंत रवा एकीकडे आपल्याला ना भाजत राहायचा आहे, परतत राहायचा, खाली लागून द्यायचं नाही, त्यानंतर मग रव्याला कडवटपणा येऊन जाईल. आणि ते रवा भाजताना जोपर्यंत त्याचा रंग चेंज झाला तर त्यामुळे थोडंसं एक चमचाभर बेसन घातलं आणि रवा परत भाजायला भाजून व्यवस्थित भाजायला घेतला. रवा खूप छान बारीक अगदी मंद आचेवर भाजत राहायचा, जोपर्यंत त्याच्यातून छान वास येतोय तोपर्यंत रवा भाजत राहायचा आपल्याला याच्यामध्ये. आणि मग नंतर जितके काही ड्रायफ्रूट तुमच्याकडे असतील ते घालायचे त्याच्यामध्ये. मी माझ्याकडे काजू बदाम होते, मनुके होते, ते मी याच्यामध्ये बारीक कापून घेतले शिऱ्यामध्ये घालण्यासाठी. आता इथे पाण्याला ना उकळ आलेली आहे. पाणी आपल्याला फक्त उकळे येईपर्यंत म्हणजे साखर विरघळेपर्यंतच तेवढंच पाणी आपल्याला उकळून घ्यायचं आहे, त्याचा जास्त पाक वगैरे करायचा नाही आहे. पाणी पण उकळून झालेलं आहे आणि इथे आपला रवा पण व्यवस्थित छान भाजून झालेला आहे. आता हे पाणी जे आहे ना ते ह्या रव्यामध्ये घालायचं, थोडं हळूहळू घालायचं कारण ना ते खूप गरम असल्यामुळे ना थोडं उडू शकतं, म्हणून हळूहळू पाणी घालायचं. रवा असा सारखा करून घ्यायचा आणि झाकण लावून आहे ना ठेवून द्यायचा थोडंसं एक वाफ काढायला. जोपर्यंत आपण वाफ काढून घ्यायची तोपर्यंत मी इथे ना बारीक कापून ठेवलेले जे ड्रायफ्रूट्स आहेत ते तुपामध्ये भाजून घेतले. एक दोन चमचे तूप टाकलं फोडणीच्या भांड्यामध्ये, त्याच्यामध्ये हे बारीक केलेले ड्रायफ्रूट्स पण मी त्याच्यामध्ये टाकून दिले. हे ड्रायफ्रूट ना पटापट तुम्ही म्हणजे तुपात टाकले ना की लवकर म्हणजे जास्त परतायचे नाही खूप वेळ त्यांना, ते ना काळे पडतात. माझं थोडं लक्ष नसल्यामुळे व्हिडिओ शूट करताना नादामध्ये माझे मनुके आहेत ना ते जरा थोडे जरा जास्त त्याच्यामध्ये जळून गेलेले आहेत, म्हणून त्याचा कलर असा झालेला आहे. आणि शिऱ्यामध्ये ते जो शिरा आपण वाफ का काढायला ठेवला होता त्याच्यामध्ये ते ड्रायफ्रूट वरून घालून घ्यायचे, शिरा परतून घ्यायचा आणि आपला शिरा हा तयार झालेला आहे आणि गॅस बंद करायचा. तर जी चण्याची भाजी केलेली आहे ती देवीच्या प्रसादासाठी पण बनवतोय, त्यामुळे त्याच्यामध्ये ना मी कांदा आणि लसणाचा वापर केला नाही आहे, मी वाटणच घातलं नाही त्याच्यामध्ये. त्यामुळे मी ना इथे तुम्हाला दाखवते की मसाला कसा बनवला आहे. मी एका भांड्यामध्ये दोन चमचे लाल तिखट, हळद, धनाजिरा पावडर, आमचूर पावडर, काश्मीरी लाल तिखट आणि गरम मसाला ह्याची पाणी घालून आहे ना पेस्ट बनवली आणि ती पेस्ट ब अशी पातळ थोडी बनवायची आणि ती साईडला ठेवून दिली. आपले चणे पण शिजून तयार झाले होते. चण्यांमध्ये जे जास्त पाणी शिजलेलं पाणी होतं ना ते मी काढून टाकलेलं आहे आणि दालचिनी जे तुकडा होता तो पण मी त्याच्यामधला साईडला केलेला आहे आणि थोडंच पाणी चण्यामध्ये ठेवलेलं आहे. आणि भाजी फोडणीला टाकण्यासाठी तयारी करून घेतली. इथे आलं किसून घेतलं, एक टोमॅटोचा गर घेतला, मी त्याची प्युरी करून घेतली आणि कोथिंबीर चिरून घेतली. कढई घेतली, कढईमध्ये तेल गरम केलं, तेलामध्ये दोन तेजपत्त्याची पानं टाकली आणि जी पेस्ट आपण मसाल्याची बनवली होती ती पेस्ट मी त्याच्यामध्ये घालून घेतली. म्हणजे जो मसाला ह्याच्यामध्ये ना पाणी घातल्यामुळे थोडंसं आपण तेलात डायरेक्ट मसाला टाकले तर ते जळतात, म्हणून पाणी घालून मी त्याच्यामध्ये ते अशी पेस्ट बनवून तेलामध्ये घातली. आणि ही पेस्ट आहे ना आपल्याला तेलावर चांगली परतून घ्यायची, व्यवस्थित त्याचा कच्चेपणा सगळा निघून गेला पाहिजे मसाल्यांचा. आपण वाटण घालत नाही आहोत, त्याच्यामुळे ना जितकं होईल तेवढं त्याच्यामध्ये आपण ते तेलामध्ये परतून घ्यायचं. नंतर मी ते टोमॅटो होतं ते पण त्याच्यामध्ये घातलं आणि पाच मिनटं चांगलं छान परतून घेतलं. बघा किती मस्त तेल सुटेपर्यंत आणि कलर पण छान आला होता ग्रेव्हीला. आणि मग जे आपले चणे आहेत ते मी त्याच्यामध्ये उकडलेले चणे घालून दिले आणि चवीपुरतं थोडंसं मीठ टाकलं, कारण आधी आपण चणे शिजवतानासुद्धा उकडतानासुद्धा त्याच्यामध्ये मीठ घातलं होतं, ते ते घातलं, मीठ घातलं आणि मग वरून कोथिंबीर घातली आणि थोडीशी कसुरी मेथी घातली आणि झाकण लावून चणे आपले थोडेसे भाजीला एक वाफ काढून घ्यायचे. म्हणजे थोडंसं हे जे पाणी होतं चण्यांमधलं ते आटेपर्यंत आपण चणे थोडेसे कोरडे करायचे, त्याच्यामुळे तेवढं फक्त मी ते पाणी आटेपर्यंत फक्त भाजी शिजवून घेतली. आता शिरा झाला आहे, भाजी झाली आहे, आता पुऱ्या ह्या गरम गरमच छान लागतात आणि म्हणून बघितलं तर पीठ पण आपलं छान भिजलं होतं. आता ह्या पिठाचे ना तुम्ही एकतर मोठा उंडा घेऊन त्याची चपाती लाटून वाटीच्या साहाय्याने अशा गोल गोल पुऱ्या करू शकता, नाहीतर म्हणजे छोटे छोटे त्याचे गोळे करायचे आणि आपले लाटून घ्यायचे. म्हणजे ते लाटून पण होतात पटापट पुऱ्या.
आणि ते वाढतं काम त्याचं राहत नाही, म्हणजे मोठी चपाती लाटून झाल्यानंतर ते वाढतं काम राहत नाही, म्हणून मी असे बारीक बारीक गोळे करूनच त्याच्या पुऱ्या लाटून घेतल्या. एकीकडे कढईमध्ये तेल गरम करायला ठेवून दिलं. तेल गरम होतंय तोपर्यंत ना पुऱ्या लाटून एका प्लेटमध्ये मी काढून ठेवून दिल्या. म्हणजे आप नंतर आपण एकत्रच त्या सगळ्या मी एक दहा बारा पुऱ्या झाल्यानंतर त्या एकत्रच तळून घ्यायच्या. म्हणजे ना खूप तेलाचं म्हणजे आपला गॅस पण वाया जात नाही आणि तेल पण जास्त जळत नाही, म्हणून एक दहा पंधरा पुऱ्या लाटायची लाटते मी आणि मग मी त्या तळून घेत असते. एक आठ ते दहा पुऱ्या लाटल्या आणि तेल पण चांगलं कडकडीत गरम झालं होतं. तेलामध्ये पुरी टाकली आणि पुरी बघा तुम्ही व्यवस्थित अगदी छान फुलली आहे, टमटमीत पुरी फुललेली आहे. काहीच पिठामध्ये टाकलेलं नाही आहे मी. म्हणजे बरेचसे लोकं त्याच्यामध्ये बेसन रवा वगैरे ॲड करतात, पण मी ना नुसतं मीठ टाकले आणि मी मला आवडते म्हणून साखर टाकले. तुम्ही साखरसुद्धा स्किप केली तरी चालेल. फक्त पीठ पिठामध्ये मीठ टाकायचं आणि पीठ थोडंसं कडक मळायचं आणि ठेवून द्यायचं त्याला एक पंधरा वीस मिनटं, नाही जा थोडं जास्त वेळ ठेवून दिलं ना तरी चालेल. पण पुऱ्या इतक्या मस्त होतात ना त्याने, अगदी कुठलीही पुरी फुगली नाही असं झालं नाही. सगळ्या पुऱ्या तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये एकदम छान टमटमीत फुगल्या. माझ्या पुऱ्यां पुऱ्यांना थोडंसं ना असं जरा लालसर रंग येतोय ना, तो रंग त्याच्यामध्ये साखर घातली मी पिठामध्ये, त्याच्यामुळे ह्या पुऱ्यांचा रंग जरासा ब्राउनिश टाईप येतोय. तळून झाल्यानंतर पुरी तेलात टाकल्यावरती तसा त्याला ब्राऊन कलर येतोय. बाकी पुऱ्या पण इतक्या छान मस्त फुगून आल्या होत्या. तुम्हाला मी ही पुरी ना दाखवते बघा. सगळ्या पुऱ्या ज्या दहा बारा पुऱ्या माझ्या तळून झाल्या, पण माझी कुठलीही पुरी फुगली नाही असं झालं नाही. आणि इतके छान मस्त पापुद्रा सुटला होता पुऱ्याला. थोडीशी साखर टाकली ना की पुऱ्यांची चव पण वाढते. आता आपला सगळा prasad रेडी झालेला आहे. चण्याची भाजी तयार झाली आहे, शिरा तयार झाला आहे, पुऱ्या तयार झाल्या आहेत. देवीला नैवेद्य तेवढा दाखवायचं बाकी राहिला आहे. मग कशी वाटली तुम्हाला माझी रेसिपी? रेसिपी आवडत असतील तर लाईक करत चला. माझे व्हिडिओ आवडत असतील तरी लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करत चला. हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण पाहिल्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे खूप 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 धन्यवाद.